एका हॉटेलमध्ये प्रचंड गर्दी असायची. त्याचा फायदा घेऊन एक माणूस पैसे न देता जायचा. मी तो माणूस रोज पाहतो, पण हॉटेल मालकाला कधी सांगितलं नाही. एक दिवस विचार केला, चला हॉटेल मालकाला सांगू. मी त्या माणसाबद्दल हॉटेल मालकाला सांगताच तो म्हणाला, हे सांगणारे तुम्ही पहिले ग्राहक नाहीच, अजून बरेच ग्राहक हे सांगून गेलेले आहेत. मालकाचं बोलणं ऐकून मी विचारलं त्याला, का थांबवत नाही? तर मालक म्हणाला, एकदा मी त्या माणसाच्या मागं मागं गेलो तेव्हा कळलं की तो भिकारी आहे आणि कचोरी खाऊन सरळ देवाच्या मंदिरात जातो. जेव्हा आपण गुपचूप देवाच्या मंदिरात गेलो तेव्हा ती व्यक्ती देवासमोर प्रार्थना करत होती की आजपेक्षा जास्त गर्दी उद्या त्या हॉटेलमध्ये येऊ दे, म्हणजे मला कचोरी खाऊन गर्दीतून बाहेर पडता येईल. मग मला कळल हॉटेल आपल्या कष्टाने नाही तर त्याच्या आशीर्वादाने चालत आहे. मित्रांनो, आयुष्यात कधीकधी आपण आपल्या यशावर गर्व करू लागतो, पण यश कोणाच्या आशीर्वादाने मिळाले आहे हे मात्र आपल्याला माहीतच नसतं.